जळगाव जिल्ह्यातील Pachora नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मंगेश देवरे यांचा राज्य प्रशासन सेवा पुरस्काराने गौरव करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. Pachora नगर परिषदेचे कर्तृत्ववान मुख्याधिकारी मंगेश देवरे हे मूळचे उमराणा गावाचे असून उमराणा गावाची माती अनेक तेजस्वी रत्नांना जन्म देणारी आहे. या मातीने घडवलेल्या व्यक्तींनी देशभरात आपल्या कर्तृत्वाने गावाचे नाव उजळवले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी उमराणा ग्रामस्थ नाशिक निवासी बहुउद्देशीय संस्थेतर्फे उमराणा भूषण व आयकॉन पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्याचे भव्य आयोजन दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कालिदास कला मंदिर नाशिक येथे करण्यात आले होते. या गौरवशाली सोहळ्यात Pachora नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मंगेश दामोदर देवरे यांना महाराष्ट्र राज्य प्रशासन सेवा या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्याची आणि जनसेवेची ही प्रशस्तीपत्र मिळालेल्या ओळख म्हणजे Pachorयासह संपूर्ण जिल्ह्याचा अभिमान आहे. या भव्य सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी खासदार राजाभाऊ वाजे हे होते. प्रमुख उपस्थितीत आमदार सीमा हिरे, उच्च न्यायालय न्यायाधीश वसंत पाटील, पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर, सरपंच कमल देवरे, संस्थेचे संस्थापक दिलीप देवरे, अध्यक्ष समाधान देवरे, श्रीकांत सोनवणे व पोपट देवरे यांचा समावेश होता. मुख्याधिकारी मंगेश देवरे यांची Pachora तालुक्यात शांत, संयमी, अभ्यासू व जनसेवेच्या समस्या तात्काळ सुटाव्यात अशा महत्त्वाच्या कामाला प्राधान्य देणारे अधिकारी म्हणून विशेष ओळख आहे. या पुरस्काराने सन्मानित झाल्याने Pachora तालुक्यासह जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.